Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाण्याचे नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी स्वीकारला पदभार. आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडून पदभार स्वीकारला आहे. डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ हे 2016 बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांचे शिक्षण Government Grant Medical College and Sir J. J. Group of Hospitals, Mumbai येथे MBBS पर्यंत झाले. त्यांचे मूळ गाव लातूर जिल्ह्यातील उदगीर होय. डॉक्टर श्री कृष्णनाथ पांचाळ यांनी यवतमाळ येथील कालावधी दरम्यान यवतमाळ जिल्हा परिषदेस सन 2020-21 मध्ये यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक तसेच महिला बाल विकास विभागाअंतर्गतची आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळाले. त्यांनी कोविड काळात मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांमध्ये सुधारणा केली. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने राज्य शासन व आंदोलनकर्ते यांच्यामध्ये समन्वय व सुसंवाद साधून संवेदनशीलपणे आंदोलनाचा कालावधी हाताळला. CM 100 days प्रोग्राममध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसेच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम ॲग्रो प्रोसेसिंग स्किल डेव्हलपमेंट क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.